नमस्कार, Marathi Maths Ideas आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सर्वात पहिलं उदाहरण आहे पाच हजार मुद्दलाचे दहा टक्के दराने दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती. खूप सोपी ट्रिक आहे. काय करायचं, सर्वात पहिल्यांदा मुद्दल लिहून घ्यायची, गुणिले काय करायचं, किती टक्के काढायचे, दहा टक्के. शंभर मध्ये दहा मिळवल्यावर किती होतात, एकशे दहा भागिले शंभर. आता काय करायचं, दोन वर्षाचं सांगितलं म्हणून पुन्हा दुसऱ्यांदा तीच मांडणी करून घ्यायची, एकशे दहा भागिले शंभर. काय करायचं, हा शून्य कट झाला, हा शून्य कट झाला, हा शून्य कट झाला, हा शून्य कट झाला, हे दोन शून्य कट झाले, हे दोन शून्य कट झाले. आता काय करायचं, पन्नास, पन्नास गुणिले किती, अकरा गुणिले अकरा किती आले, एकशे एकवीस. आता पन्नास गुणिले एकशे एकवीस कसं करायचं, हा शून्य कट करायचा, असाच लिहायचा. पाच एके पाच, पाच दोने दहा, शून्य हातचा आला एकाचा, पाच एके पाच आणि एक सहा, सहा हजार पन्नास. हे काय आलं रे, चक्रवाढ व्याज आलं का? नाही, ही आहे रास. इथे गडबड करायची नाही, नाहीतर उत्तर चुकणार. आता चक्रवाढ व्याज कसं काढायचं पहा. या रासमधून आम्हाला काय वजा करायचंय, मुद्दल. मुद्दल किती आहे, पाच हजार. लक्षात आलं का तुमच्या? सोपी ट्रिक आहे. शून्य पाच सातून शून्य गेला, पाच शून्य एक, किती आलं तुमचं उत्तर, एक हजार पन्नास. एक हजार पन्नास या पर्यायामध्ये कुठे आहे का? आहे, पर्याय क्रमांक ब हे तुमचं उत्तर आहे. खूप सोपी ट्रिक आहे मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर खरोखर आवडला असेल तर फटाफट व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो आणि हो चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचं उदाहरण आहे सात हजार मुदलाचे वीस टक्के दराने दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती. काय करायचं, सर्वात पहिल्यांदा काय लिहून घ्यायचं रे, मुद्दल गुणिले काय करायचं, वीस टक्के सांगितले, शंभर मध्ये वीस ऍड केल्यावर किती होतात, एकशे वीस भागिले शंभर. किती वर्षाचं सांगितलं, दोन वर्षाचं, म्हणून पुन्हा एकदा म्हणजे दुसऱ्यांदा एकशे वीस भागिले शंभर. इथपर्यंत लक्षात आलं, सोपी ट्रिक आहे. हा शून्य कट झाला, हा शून्य कट झाला, हा शून्य कट झाला, हा शून्य कट झाला, हे दोन शून्य कट झाले, हे दोन शून्य कट झाले. आता काय करायचं, सत्तर गुणिले किती, बारा गुणिले बारा किती होतात, एकशे चव्वेचाळीस. याचा गुणाकार कसा करायचा, हा शून्य कट झाला, इथे आला, सात चौक अठ्ठावीस, हातचा आला दोनाचा, पुन्हा सात चौक अठ्ठावीस आणि दोन तीस, शून्य हातचा आला तीनाचा, सात एक सात आणि तीन दहा. आले का तुमचं उत्तर? पर्याय क्रमांक अ. टिक करून मोकळं व्हाल का? नाही, उत्तर चुकणार. हे तुमचं चक्रवाढ व्याज नाही, हे काय आहे, रास आहे. लक्षात घ्या, इथे चुकायचं नाही. आता आपल्याला काय करायचं, चक्रवाढ व्याज काढायचं. मग त्याचं सूत्र काय, चक्रवाढ व्याजाचं सूत्र काय आहे पहा. चक्रवाढ व्याज बरोबर रास वजा काय, मुद्दल.
या रासमधून आम्हाला वजा काय करावं लागेल? मुद्दल किती आहे? सात हजार. शून्यातून शून्य शून्य, आठातून शून्य आठ, शून्यातून शून्य, दहातून सात तीन. किती आलं उत्तर? तीन हजार ऐंशी. आहे का कुठं पर्यायामध्ये? आहे. पर्याय क्रमांक ब तुमचं उत्तर आहे. लक्षात घ्या, शांत डोक्यानं सोडवा, खूप सोप्या ट्रिक आहेत. आणि अशाच नवनवीन ट्रिक तुम्हाला जर शिकायचे असतील तर फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी तुम्हाला सोडवण्यासाठी या ठिकाणी हे उदाहरण दिलेलं आहे. ते उदाहरण तुम्ही सोडवायचं आणि त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.